नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, लेक लाडकी योजना आता नवीन स्वरूपात आलेली आहे. बजेटमध्ये याची घोषणा करण्यात आलेली आहे. 18व्या वर्षी मुलींना 75,000 रुपये मिळणार आहेत. त्या संदर्भात बजेटमध्ये नक्की काय काय माहिती सांगितली आहे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महाबजेटमध्ये याचा उल्लेख जो आहे तो करण्यात आलेला आहे. लेक लाडकी योजना आता नव्या स्वरूपात येणार आहे. लाडकी लेक मी संतांची, मजवरी कृपा बहुतांची. पहिला पॉईंट आहे, मुलीच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना आता नव्या स्वरूपात येणार आहे. आता यामध्ये कोण कोण लाभ घेऊ शकतं, तर पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील मुलींना याचा लाभ मिळणार आहे. जन्मानंतर मुलीला 5,000 रुपये जे आहे ते देण्यात येणार आहेत. पहिलीत 4,000 रुपये देण्यात येणार आहेत. सहावीत गेल्यानंतर 6,000 रुपये देण्यात येणार आहेत आणि अकरावीत गेल्यानंतर 8,000 रुपये देण्यात येणार आहेत. आणि शेवटी मुलगी 18 वर्षाची जर झाली आणि त्यानंतर 75,000 रुपये देण्यात येणार आहेत. तर अशा प्रकारची ही नवीन योजना नव्या स्वरूपात राबवण्यात येणार आहे. या संदर्भातला अजून शासन निर्णय आलेला नाही. काही दिवसांनी या संदर्भातला जो काही शासन निर्णय जर आला आणि त्याचे फॉर्म वगैरे कसे भरायचे याची सगळी माहिती आपण शासन निर्णय आल्यानंतर तुम्हाला कळवण्यात येईल. तर अशा प्रकारेच महाबजेटमध्ये लेक लाडकी योजना ही नव्या स्वरूपात राबवण्यात येणार आहे आणि या संदर्भात ही घोषणा करण्यात आलेली आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये अशीच माहिती तुम्हाला भेटत राहील. हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.